अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला देहधारी गुरु कोणी करावा, कसा करावा, कशासाठी करायला पाहिजे देहधारी गुरु, गुरु म्हणजे काय आणि गुरुमंत्र कोणी घ्यावा. गल्लोगल्ली भरपूर गुरु झालेले आता, मग खरा गुरु कसा ओळखावा किंवा देहधारी गुरु का बर करायचा याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असतं पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूर इथे संगमावर गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. संगम. मग आजचा विषय आपला आहे की देहधारी गुरु का करायला पाहिजे, कारण काय? आपण म्हणतो महाराजच सर्वस्व आहे आपले. मी मी पण स्वतः म्हणतोय की श्री स्वामी समर्थ महाराजच माझ्यासाठी गुरु आहे. मग देहधारी गुरूंची आवश्यकता काय, कारण काय त्याचं, आणि देहधारी गुरु कुठे भेटेल आपल्याला, कोण गुरु करू शकतो? गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म. म्हणजे गुरु हा जो असतो तो कर्ता असतो. कधी लक्षात ठेवा, गुरुक्षेत्रामध्ये पण वर्णन आहे. आपल्या समोर जर देव उभा राहिला आणि गुरु उभा राहिला, सगळ्यात प्रथम नमन आपल्याला गुरूंना करायचंय, लक्षात ठेवा. स्वतः दत्त महाराज पण आता दहा जुलैला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु करायला पाहिजे. मग देहधारी गुरुच कशाला करायचा? म्हणजे देहधारी गुरु जर असला तर तो आपले काही प्रश्न असेल, आपल्या काही समस्या असेल, त्या गुरूंना आपण प्रत्यक्ष भेटू शकतो, त्या गुरूंना प्रत्यक्ष बोलू शकतो, त्यांच्याशी संवाद साधू शकतो, बोलू शकतो. माझा पण अनुभव तसाच होता. मी पहिले म्हणायचो की महाराज सर्वस्व आहे आपले, श्री स्वामी समर्थ महाराज सर्वस्व आहे, काही गरज नाही देहधारी गुरु करायची, काही गरज नाहीये. पण आपली आध्यात्मिक प्रगती करायची असेल, आध्यात्मिक प्रगती म्हणजे काय, आपल्याला अनुष्ठान करायचे असेल, कोणतंही अनुष्ठान असेल, तुम्ही साधं तर साधं कोणतंही अनुष्ठान, व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान असेल, स्वामी चरित्र पारायण असेल, गुरुचरित्र पारायण असेल, दुर्गा सप्तशती असेल, दुर्गा सप्तशती पण वाचायच्या अगोदर तुम्ही गुरुमंत्र घ्यायला पाहिजे. आजकाल सगळेजण दुर्गा सप्तशती वाचता, तसं ऍक्च्युअल चालत नाही. आपण कोणताही मंत्र गायत्री मंत्र तर लांबच राहिला, आपण कोणताही मंत्र ओम ओम म्हणतो ना आपण, ओम हा मंत्र पण घेण्यासाठी आपण गुरुमंत्र घ्यायला पाहिजे. ओम नमः शिवाय हा मंत्र घेण्यासाठी पण आपण गुरुमंत्र घेतला पाहिजे. मग खूप जण म्हणतात गुरुमंत्र घ्यायचा, मग कोणाकडून घ्यायचा, आम्हाला गुरु भेटत नाही. गुरु दत्त महाराजांनी चोवीस गुरु केलेले. खूप जण म्हणणार दादा आम्ही पहिले माळ घातलेली आहे. दत्त महाराजांनी चोवीस गुरु केलेले. तुम्ही पहिले गुरु केला असेल नसेल केला तरी पण कान फुका, कान फुका. गुरु जेव्हा आपल्या कानामध्ये जो मंत्र देतो त्या मंत्राचा आपण जप करायला पाहिजे. गुरूंचे आशीर्वाद आपल्या डोक्यावर पाहिजे. गुरूंचे पाद्यपूजा आपण करायला पाहिजे. मग अगोदर मला वाटायचं नाही महाराज सर्वस्व आहे, आपण प्रत्येक गुरुपौर्णिमेला महाराजांचं पाद्यपूजन करायचो, तीन पाया पाणी टाकायचं, बस झालं, महाराजांचं गुरुपद घेतलं. पण तसं नाहीये. ते महाराज श्री स्वामी समर्थ महाराज जे आहे ते अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक. देहधारी गुरु कशाला पाहिजे? देहधारी गुरु आपल्या हा प्रत्यक्ष समोर असतो, आपल्या जवळ असतो, आपण त्यांची पाद्यपूजा करू शकतो. गुरु पण तसा पाहिजे. आता गल्लोगल्ली भरपूर गुरु झालेले आता, पण तसं नाही. गुरु हा गुरूंचं वर्तन असेल, गुरूंचं श्रद्धा असेल ती चांगली पाहिजे, ती महाराजांवर निष्ठा पाहिजे. मग गुरूंना आपण पाद्यपूजन करू शकतो, गुरूंचं, गुरूंना वस्त्र देऊ शकतो, दक्षिणा देऊ शकतो, गुरूंशी काही बोलू शकतो, आपण अडचणीत काही असलो गुरूंशी बोलू शकतो. याच्यासाठी आपल्याला देहधारी गुरु पाहिजे. म्हणजे आपल्याला मार्गदर्शन, भक्ती आणि गुरूंच्या अनुभवातून आपल्याला ते सांगतील की तुम्हाला कोणत्या मार्गाने जायचंय. असे काही प्रश्न असतात बघा, ते आपल्याला माहित नसतात. मग आपण कोणाला विचारणार? आपण कोणत्याही गोष्टी कोणाला विचारत असतो. खूप जण म्हणतात दादा आम्ही गुरु कोणाला करायचं. तुम्ही जर संकटात अडकलेले असाल, तुम्हाला कोणी मार्गदर्शन केलं असेल, तुम्ही त्यांना गुरु करू शकता. सरळ सरळ डायरेक्ट गुरु करायचं. एखादा गुरु केल्यानंतर आजन्म त्या माणसाला विसरायचं नाही. ज्या व्यक्तीने तुम्हाला संकटातून बाहेर काढलं त्या व्यक्तीला तुम्ही गुरु करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्यांची पाद्यपूजा करा, त्यांना वस्त्र द्या, दक्षिणा द्या, त्यांच्यासोबत बोला, बसा, त्यांच्याशी हितगुज करा, त्यांचे अनुभव ऐका. आणि देहधारी गुरु केल्यानंतर कानमंत्र घ्या. ते जर तो व्यक्ती जर तुम्हाला गुरुमंत्र देत असेल तर, नाही देत असेल दुसरा गुरु बघा. आणि आजकाल गल्लोगल्ली भरपूर गुरु झालेले, म्हणून गुरुमध्ये अंधश्रद्धा करू नका. गुरुमंत्र म्हणजे पत्रिका वाटण्यासारखं नाहीये, अक्षदा वाटण्यासारखं नाही गुरुमंत्र वाटणं. समोरच्याची भक्ती तशी पाहिजे, समोरच्याची श्रद्धा तशी पाहिजे. गुरुमंत्र कोणी घ्यावा? तुम्ही जर पाच वर्ष किंवा आठ वर्षाच्या वरती असाल, महिला असेल, मुलगी असेल, पुरुष असेल, कोणी असेल, काही काही जण सत्तराव्या वर्षी गुरुमंत्र घेतात.
काही काही लहानपणापासून गुरुमंत्र घेतात. कानामध्ये जेव्हा गुरु आपल्याला कानामध्ये गुरुमंत्र देतो तर ती एनर्जी खूप असते. मग गुरु कोणाला करायचं, देहधारी गुरु कोणाला करायचं, असं खूप जणांचा प्रश्न आहे. कोणाला करायचं? तुम्हाला ज्यांना वाटेल त्यांना तुम्ही गुरु करा, काही प्रॉब्लेम नाही. आप तुम्ही म्हणणार दादा आमचे आई वडील आई वडील गुरुच असतात, आई वडील गुरुच असतात. आई वडील व्यतिरिक्त असा जो व्यक्ती पाहिजे जो तुम्हाला मार्गदर्शन करेल, जर तुमच्या चुका झाल्या तर तुम्हाला ओर ओरडणारा पाहिजे, चुका झाल्या तुम्हाला तुम्हाला शिक्षा देणारा पाहिजे. त्यासाठी देहधारी गुरु पाहिजे. आता तुम्ही म्हणणार दादा महाराज पण आहे, मग महाराज कशी शिक्षा देणार? तुमच्याकडून काही चूक झाली, तुम्ही त्याच्याकडं मन मोकळं केलं पाहिजे. त्या देहधारी गुरुकडे तुम्ही मन मोकळं केलं पाहिजे, तुम्ही बोलले पाहिजे, रडले पाहिजे. खूप जणांना इच्छा असते, मला पण तशी इच्छा आहे की महाराज जर असले असते मी महाराजांना आलिंगन दिलं असतं, बरोबर आहे. महाराज जर समोर असले असते तर महाराजांना आलिंगन दिलं असतं. तसं देहधारी गुरूंना आपण आलिंगन देऊ शकतो, त्यांना आपल्या मनातल्या भावना, आपले दुःख, खूप जण रडता, ह्या आपण देहधारी गुरूंना प्रगट करतो. म्हणून देहधारी गुरु आपल्या आयुष्यामध्ये पाहिजे, बाकी काही नाही. आपण जेव्हा ते गुरुमंत्र आपल्याला देणार तोच आपण जप कंटिन्यू करायचा. गुरुमंत्र देहधारी गुरुकडून आपण गुरुमंत्र घेतल्यानंतर आपलं आयुष्य बदलून जातं. हे माझा माझा स्वतःचा अनुभव आहे. पहिले मी फक्त तीन अध्याय अकरा माळी बस एवढंच करायचो, दुसरं काहीच नाही. पण जेव्हा गुरुमंत्र घेतला, देहधारी गुरुमंत्र घेतला, गुरुमंत्र घेतल्यानंतर आपल्याला एक प्रकारची एनर्जी येते, आपण अनुष्ठान करू शकतो. गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, दुर्गा सप्तशती, सगळ्या गोष्टी, सगळे दार आपले मोकळे होतात, सगळे दरवाजे आपले मोकळे होतात. कशाने? आपण जेव्हा देहधारी गुरुकडून गुरुमंत्र घेतो. देहधारी जो गुरु आहे तो ब्राह्मण असावा, ही माझी कळकळीची विनंती, ब्राह्मण असावा. कारण कसं असतं, ब्राह्मण जर असला तर छान आहे, तर तुमचं पुण्य आहे, तुमचं पुण्य असेल तर तुम्हाला ब्राह्मण व्यक्ती गुरु म्हणून गुरुस्थानी भेटेल. हे मी आपल्याला फक्त सांगतोय, बाकी आपली इच्छा. पण देहधारी गुरुकडून गुरुमंत्र घ्यावा. पाद्यपूजन प्रत्येक गुरुपौर्णिमेला त्यांना घरी बोलवायचं, पाद्यपूजन करायचं, वस्त्र द्या, दक्षिणा द्या, त्यांच्याशी काही आपल्याकडे क्वेश्चन असेल, प्रश्न असेल त्यांना विचारा, त्यांच्याशी बोला, त्यांचा आशीर्वाद घ्या. कारण की प्रत्यक्ष गुरु आपल्यासमोर बसलेले असतात, त्याला म्हणतात देहधारी गुरु.
आणि करायला पाहिजे. मुली असेल, महिला असेल, पुरुष असेल, सगळ्यांनी करायला पाहिजे. आपल्या आपल्या गुरुचा फोटो पण आपण देवघरामध्ये ठेवू शकता. ज्यांनी ज्यांनी गुरुमंत्र घेतलेले, तुम्ही कोणाचे गुरुमंत्र घेतले असेल, कानामध्ये माळ घातली असेल, माळ घातली असेल तर कानामध्ये जप घेता. आपण ज्यांचा गुरुमंत्र घेतला त्यांचा फोटो आपल्या देवघरामध्ये ठेवावा, त्यांचा फोटो आपल्या पाकिटमध्ये ठेवावा. आपण कोणतंही अनुष्ठान, कोणतीही सेवा करत असेल तर देहधारी गुरूंना समर्पित करावी. गुरूंचं नाव घ्यायचं. जेव्हा आपण गुरुमंत्र ज्यांच्याकडून घेणार त्यांचा फोटो आपल्या देवघरामध्ये ठेवावा, त्यांचा फोटो आपल्या पाकिटमध्ये ठेवावा आणि नामस्मरण कंटिन्यू करावा. मग हे गुरुमंत्र घेतल्याने काय होतं? गुरुपौर्णिमेला गुरुमंत्र आपण प्रत्येकाने घ्यावा. ते घेतल्याने काय होतं? ते घेतल्याने काय होतं? आपली आध्यात्मिक प्रगती होते. आध्यात्मिक प्रगती म्हणजे काय? खूप जण सेवा करताना त्यांना सेवा करावं वाटत नाही, सेवा करावं वाटत नाही. त्यांचं मन सगळं मोबाईलमध्ये असतं, मन टीव्ही मध्ये असतं, बाहेरच्या गोष्टीमध्ये मन असतं. काही काहींना झोप येते. ते हे सगळे जे प्रश्न आहे ते जेव्हा तुम्ही गुरुमंत्र घेणार देहधारी व्यक्तीकडून, ते केल्यानंतर तुमचा आळस कमी होतो. जेव्हा गुरु तुमच्या डोक्यावर हात ठेवतो, जेव्हा गुरु तुम्हाला कान मंत्र देतो, तेव्हा तुमच्या डोक्यातली जी एनर्जी असती, वाईट शक्ती असती, ती गुरुकडे खेचल्या जाते. आणि गुरुकडे खेचल्या गेल्यानंतर तुम्हाला त्यातून तुमचा जो त्रास आहे तो कमी होतो. म्हणजे काही तुम्ही काही चुका केला, काही चांगलं केलं, बरं केलं, वाईट केलं, तर सगळा दोष गुरुंना जात असतो, लक्षात ठेवा. म्हणून देहधारी व्यक्तीकडून गुरुमंत्र घ्यावा. त्यांचा गुरुपौर्णिमेला, आता गुरुपौर्णिमा दहा जुलैला आहे, तोपर्यंत आज आज वेळ आहे, आज सतरा तारीख आहे, आजपासून दहा तारखेपर्यंत तुम्ही देहधारी व्यक्ती शोधावा. शोधा, तुम्ही शोधलं सापडतं, शोधावा, त्यांचं पाद्यपूजन करा. जुलै महिन्यामध्ये पूर्ण म्हणजे संपूर्ण जुलै महिन्यामध्ये कधीही तुम्ही गुरुमंत्र घेऊ शकता. संपूर्ण जुलै महिन्यामध्ये कधीही गुरुमंत्र घेऊ शकता. आणि गुरु एकदा आपण आयुष्यामध्ये केल्यानंतर आपल्या आयुष्यातल्या आपल्या कुंडलीमध्ये किती पत्रिका खराब असू द्या, हा माझा अनुभव आहे, माझी पण पत्रिका खराब आहे. राहू, केतू, शनी, मंगळ हे आपली पत्रिकेमध्ये किती ग्रह खराब असेल, जर आपण देहधारी व्यक्तीकडून जर गुरुमंत्र घेतला असेल तर आपल्याला पत्रिकेतले दोष कमी होतात. आपल्या हातातले जे काही दोष असेल, पितृदोष असता, कोणाला काही त्रास असतो, तुम्ही जेव्हा गुरूंचे पाद्यपूजन करता हाताने, दोन्ही हाताने आपण जेव्हा गुरूंचं पाद्यपूजन करतो ना, तर आपली आपल्या पत्रिकेमध्ये काही दोष असेल, आपल्या हातामध्ये काही दोष असेल, माझी तर भाग्यरेषा बदललेली, भाग्यरेषा बदललेली, पहिले भाग्यरेषा एवढी नव्हती, बदललेली. त्याच्यामुळं गुरूंचे पाद्यपूजन, गुरु जेव्हा जेव्हा घरी आले त्यांचं पाद्यपूजन करायचं.
प्रत्येक वेळेस पाद्यपूजन करायचं, पाण्याने पाय धुवायचे, दुधाने पाय धुवायचे, हे करायचं. हे केल्यानंतर आपल्या हस्तरेषा बदलता, आपल्या पाद आपल्या हस्तरेषा असेल, कुंडलीमधले रेषा असेल, ग्रह असेल, ते पूर्ण बदलतात. हा माझा अनुभव आहे. म्हणून मी तुम्हाला आग्रह करतो की प्रत्येकाने देहधारी गुरु करावा. तर जसं प्रत्येकाचं बघा, आपल्या प्रत्येकाचा एक डॉक्टर ठरलेला असतो, प्रत्येकाचा इलेक्ट्रिशियन ठरलेला असतो, प्रत्येकाचा डॉक्टर असेल, वकील असेल, सी ए असेल, सगळं ठरलेलं असतं बघा, फिक्स असतं बघा. एक व्यक्ती तो फिक्स असतो, प्रत्येकाचा कसा ब्राह्मण ठरलेला असतो, तसंच प्रत्येकाने पूर्ण फॅमिली मिळून एक गुरु तुम्ही करू शकता. कोणाला इच्छा असेल पूर्ण फॅमिली मिळून एक गुरु करा. एकच गुरु केला तर सगळ्या जणांना मार्गदर्शन आहे ते सोपं होतं. तुम्ही जर अगोदर गुरु केला असेल तरी पण परत तुम्ही गुरु करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही दत्त महाराजांनी चोवीस गुरु केलेले, तुम्ही कितीही गुरु करू शकता, प्रॉब्लेम नाही. फक्त कोणत्या गुरु ऐक कोणत्या गुरुचं ऐकायचं ते आपल्या मनावर आहे. तुम्ही तुमच्या मनाने ठरवायचं आणि सेवा करायची. तुम्ही जेवढी सेवा करणार तसं तसं तुम्हाला फळ भेटणार. म्हणून देहधारी व्यक्तीकडून गुरुमंत्र आवश्यक प्रत्येकाने घ्यावा. आणि गुरुमंत्र आपण जर घेतला तर त्याचं फळ तुम्हाला चांगलं भेटेल, तुम्हाला आध्यात्मिक प्रगती होईल, मन शांत होईल. मुळामध्ये मन शांत होईल. आपल्या त्या गुरुमंत्र घेतल्यापासून आपलं मन शांत होईल आणि आपलं आयुष्य बदलून जाईल डायरेक्ट. मी का बरं सांगतोय डायरेक्ट, माझं आयुष्य बदललेलं आहे, तसं तुमचं पण आयुष्य बदलून जाईल. म्हणून देहधारी व्यक्तीकडून गुरुमंत्र अवश्य घ्यावा. दहा जुलैचा महिना पूर्ण पूर्ण जुलैच्या महिन्यामध्ये तुम्ही देहधारी व्यक्ती शोधावा, त्यांना घरी बोलवा, पाद्यपूजन करा, कानमंत्र घ्या, गुरुमंत्र घ्या, त्यांचा हात आपल्या डोक्यावर ठेवा. त्याप्रमाणे आपण करू शकतो. त्याच्यामध्ये खूप एनर्जी आहे, खूप ताकद आहे. जेव्हा गुरु गुरु आपण म्हणतो, गुरुमध्ये एवढी ताकद असती की करंट लागतो. जेव्हा पहिल्यांदा मी माझ्या गुरूंच्या पायाला स्पर्श केला होता तर एक प्रकारचा करंट लागला होता मला. ही एनर्जी असती. गुरूंचं पाद्यपूजन केलं होतं, करंट लागला होता. गुरूंना आलिंगन दिलं होतं तर त्यांची एनर्जी माझ्या मध्ये आली होती. ही ताकद आहे, ही ताकद गुरूंची. आपली तेवढी श्रद्धा पाहिजे, आपण एकनिष्ठ पाहिजे गुरूंबद्दल. गुरूंसाठी आपण काय करून काय नाही असं वाटलं पाहिजे आपल्याला. गुरूंसाठी गुरूंसमोर कधीही ताटमानाने उभं राहायचं नाही, गुरूंसमोर कधी झुकून उभं राहायचं, गुरूंसमोर शांत उभं राहायचं. आणि गुरूंनी दिलेला मंत्र असेल तो मंत्र आपण कंटिन्यू जप करावा. एवढं आपण करू शकता. दहा तारखेपर्यंत वेळ आहे आपल्याला. पूर्ण जुलै महिन्यामध्ये गुरुमंत्र तुम्ही घेऊ शकता, पाद्यपूजन करू शकता. गुरु देहधारी व्यक्ती गुरु प्रत्येकाने अवश्य करावा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.